दसरा हा सण दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. संध्याकाळी रावण, कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्यांचे द दहन केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करण्यासाठी आणि लंका जिंकण्यासाठी देवी अपराजिताची पूजा केली. जो व्यक्ती दसऱ्याच्या दिवशी अपराजिताची पूजा करतो त्याला आपल्या कार्यात यश मिळते. यंदा दसऱ्याला दोन शुभयोग तयार झालेले आहेत. दसऱ्याला रवियोग आणि सर्वार्थ सिद्धियोग तयार होत आहेत. आपल्या हिंदू पंचांगानुसार अश्विन शुक्ल दशमी तिथी बारा ऑक्टोबर शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून सुरू होईल आणि दशमी तिथी ही रविवारी तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे. दरवर्षी दसऱ्याला विजय मुहूर्तावरती शस्त्रांची पूजा केली जाते. यावेळी दसऱ्याला शस्त्रपूजन करण्याचा शुभ मुहूर्त हा दोन वाजून तीन मिनिटांपासून ते दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाचा शुभ मुहूर्त हा सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी पाच वाजल्यानंतर अडीच तास असेल. रावण दहनाचा शुभ काळ हा सूर्यास्तापासून अडीच तासांचा असतो. रावण दहन हे प्रदोष काळातच केले जाते. वाईटावर चांगल्याच्या विजयाचा सण दरवर्षी दसरा म्हणून आपण साजरा करत असतो. दसऱ्याच्या दिवशी याला विजयादशमी असं सुद्धा म्हटलं जातं. दसऱ्याला एकमेकांना सोनं म्हणून आपट्याची पानं दिली जातात. तसेच दसऱ्याला रावणाचे दहनही केले जाते. दसऱ्याच्या दिवशी माता दुर्गेने महिषासूर या राक्षसाचा वध केला होता आणि भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला होता असे मानले जाते. या दिवशी भगवान श्रीरामांची योग्य प्रकारे पूजा केल्यास पुण्य प्राप्त होते. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला स्नान वगैरे करून देवघराची स्वच्छता करायची आहे, देवपूजा करावी, भगवान श्रीरामांचा जलाभिषेक करावा, पंचामृतासह गंगाजलाने श्रीरामाला अभिषेक करावा. त्यानंतर पिवळे चंदन आणि पिवळी फुले भगवंताला अर्पण करावी. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. भगवान श्री हरी विष्णू आणि श्रीरामांची पूर्ण भक्तिभावाने आरती करावी. देवाला तुळशीची पाने आणि तुळशीच्या मंजिरा अर्पण कराव्यात. शेवटी क्षमा प्रार्थना करावी. ह्या सर्व गोष्टी आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायच्या असतात. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशीच बघा नवमी तिथी जी आहे तर ती सकाळीपर्यंत असणार आहे आणि त्यानंतर दशमी तिथी चालू होणार आहे. त्यामुळे अष्टमीचा जो आपण शुक्रवारी उपवास धरलेला आहे तर त्या त्याच्या उपवासाचं जे पारणं आहे तर ते आपल्याला शनिवारी करायचं आहे. शनिवारी मी जो तुम्हाला वेळ सांगितलेला आहे दशमी तिथीचा, दशमी तिथी चालू झाली की त्यानंतर तुम्हाला उपवासाचं पारणं करायचं आहे.
दसऱ्याच्या दिवशी संपत्ती आणि समृद्धीसाठी या दिवशी माता लक्ष्मीचे ध्यान करतात. मंदिरात झाडू दान केल्याने धन आणि समृद्धी वाढते. जर नोकरी आणि व्यवसायात अडचणी असेल तर दसऱ्याच्या दिवशी देवी आईची पूजा करा आणि देवीला दहा फळे अर्पण करून गरिबांमध्ये वाटून द्या. देवीला साहित्य अर्पण करताना ओम विजयाय नमःचा जप करा. हा उपाय मध्यान्ह म्हणजे शुभ वेळेत करा. नक्कीच प्रत्येक क्षेत्रात विजय होईल असे मानले जाते. त्याचबरोबर न्यायालयापासून सुटका मिळवण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या खटल्यांपासून मुक्तता मिळते. शमीच्या झाडाखाली दिवा लावल्याने सौभाग्य प्राप्त होते. श्रीरामाने रावणाचा वध करण्यापूर्वी निळकंठाला पाहिले होते. निळकंठ हे शिवाचे एक रूप मानले जाते, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी ते पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. जर व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर दसऱ्याच्या दिवशी नारळ सव्वा मीटर पिवळ्या कापडात गुंडाळा आणि जेनुई व सव्वा पाव मिठाईसह श्रीराम मंदिरात अर्पण करा. व्यवसायाला त्वरित गती मिळते. आरोग्यासाठी काही अडचणी जर येत असेल, रोग किंवा त्रास दूर करण्यासाठी संपूर्ण पाण्याचं नारळ घ्या आणि स्वतःवरनं एकवीस वेळा ओवाळून रावण दहनाच्या अग्नीमध्ये फेकून द्या. जर तुम्ही घरातील सर्व सदस्यांवरून ओवाळून घेतलं तर अधिक चांगले राहील. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचे असतात. आणि बघा, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काही चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत. आता त्याचबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. दसरा हा जो आहे तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये मी आता ज्या चुका सांगणार आहे तर त्या चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत. कारण काय होतं की आपण भरपूर सेवा आणि उपाय करतो आणि शेवटी काय होतं की आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते मिळत नाही. कुठे ना कुठे आपल्याला त्या प्रत्येक कामांमध्ये अडचण येत असतात. कारण का? कारण ह्या चुका आपल्याकडनं होत असतात, त्यामुळे त्या गोष्टींचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर दसऱ्याच्या दिवशी काय चुका टाळायच्या आहेत ते बघा. सर्वात प्रथम या दिवशी आपल्याला घरामध्ये पूर्णपणे सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये चुकून सुद्धा भांडण तंटा होता कामा नये. घरामध्ये या दिवशी जर उपवास सोडणार असाल नवरात्रीचा दसऱ्याच्या दिवशी तर मग दही भात खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा मग तुम्ही पुरणपोळीचं जे सात्विक जेवण असतं तर ते खाऊनसुद्धा उपवास सोडू शकता. पण पुरणपोळीच्या जेवणामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका आणि दही भात जरी खाऊन तुम्ही उपवास सोडला किंवा एखादी कडाकणी खाऊन जरी उपवास सोडला नवरात्रीचा तरीही चालेल. तर अशा पद्धतीने उपवास तुम्ही सोडू शकता. त्याच्यानंतर या दिवशी घरामध्ये काही भाज्या खाणं हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. आता कोणकोणत्या भाज्या आहेत ज्या चुकूनही खायच्या नाहीत, यामध्ये तुम्ही चुकूनसुद्धा तामसिक आहार करायचा नाही आहे. तामसिक आहार म्हणजे मांस, मटण, मच्छी, अंडी याचं चुकूनही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन सेवन केलं जात नाही. कारण बघा, आता दसऱ्याच्या वेळेस काही ठिकाणी ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्याचं सेवन केलं जातं, पण चुकूनसुद्धा तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन या गोष्टींचं सेवन करू नका. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला ज्या भाज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाही. तर त्यामध्ये बघा, सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं म्हणजे कोबी, त्याच्यानंतर कांदा लसूण, त्यानंतर आपल्याला या दिवशी भोपळासुद्धा खायचा नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उडीद डाळ आणि मसूर डाळ ही सुद्धा आपल्याला खायची नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या सर्व ज्या भाज्या आहेत, काही डाळ आहे, तर त्या आपल्याला या दिवशी खायच्या नाहीत. कारण दसरा हा जो दिवस असतो तो खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही जितके उपाय कराल, जितकी सेवा कराल तर त्याचं हजार पटीने पुण्यही आपल्याला मिळत असतं. त्यामुळे दानधर्म करण्याचा या दिवशी थोडा तरी प्रयत्न करा. तुमच्याकडनं एक रुपयाचं जरी दान झालं तर ते आपल्याला हजार पटीने होऊन परत आपल्याकडे येत असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या चुका टाळायच्या आहेत. त्यामध्ये बघा, आपल्याकडनं चुकूनसुद्धा वयोवृद्ध व्यक्तींचा अपमान होणार नाही आणि त्याचबरोबर जर तुम्ही उपवास सोडत असाल तर त्यामध्ये सोयाबीन तेलाचा सुद्धा वापर करू नका. तुम्ही सूर्यफूल तेलाचा उपयोग करू शकता, तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता, पण सोयाबीन तेलाचा या दिवशी वापर केला जात नाही. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आहेत आणि या सर्व गोष्टींच्या अंतर्गतच तुम्ही जर या संपूर्ण दसऱ्याच्या दिवशी ह्या नियम पाळले तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण दसऱ्याचं जे पुण्य आहे तर ते मिळेल आणि त्याचबरोबर आपला दसराही सुखी आणि समाधानी होईल. जे काही जीवनातील आपल्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर या काही अडचणी असेल तर त्यातून त्यांची सुटका होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर ते श्रद्धेने करणं तितकेच महत्त्वाचे असतात. श्री स्वामी समर्थ.